खाली करा ना थोडं रे, चेहऱ्यावर येतो. खाली करा ना, खाली कर ना थोडं, खाली कर ना.
प्रचाराच्या प्रायमरी टप्प्यामध्ये कशा प्रकारे वातावरण पाहायला मिळतं विदर्भामध्ये तुम्हाला?
विदर्भात विदर्भात Mahayuti चं अतिशय चांगलं वातावरण आहे. मी रामटेकचा उमेदवारी अर्ज भरायला देखील गेलो होतो. गडकरी साहेबांचा उमेदवारी अर्ज भरायला देखील आम्ही गेलो होतो. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या विदर्भामध्ये Mahayuti ला मिळतोय आणि विदर्भातल्या सर्वच्या सर्व जागा Mahayuti जिंकेल अशा प्रकारची अशा प्रकारचं वातावरण आणि अशा प्रकारची या भागातल्या जनतेने मोदीजींना गॅरंटी दिलेली आहे.
रामटेक आणि यवतमाळ वाशिमचं काय चित्र आहे असं वाटतं?
रामटेक, यवतमाळ, वाशिम हे दोन्ही मतदारसंघ मोठ्या फरकाने, बहुमताने Mahayuti जिंकेल.
काल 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 बैठक झाली.
आता दोन तीन दिवसामध्येच सेकंड टप्प्याचा देखील जो काही उमेदवारीच्या बाबतीमध्ये निर्णय आहे तोही होईल.
काल पदाधिकाऱ्यांची सर सर काल काल पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. काल पदाधिकाऱ्यांची बैठक झाली, त्यांनी म्हटलं की अजून त्याग आता तुम्ही करू नये, जेवढ्या दिलेला आहे तेवढा भरपूर आहे. सहा जागा तुम्ही गमावल्या असा आरोपही जो आहे आदित्य ठाकरेंनी केलाय.
त्यांना दुसरं काय काम आहे का? पदाधिकाऱ्यांच्या बैठका पदाधिकाऱ्यांच्या बैठका निवडणूक निवडणूक काळामध्ये सातत्याने होत असतात. आम्ही पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन ही निवडणूक लढवतोय, कारण शेवटी अगदी ग्रास रूट पर्यंत हे पदाधिकारी आणि कार्यकर्ते काम करत असतात. फक्त घरात बसून उंटावरून शेळ्या हाकता येत नाहीत, त्याला प्रत्यक्ष फील्डवर जावं लागतं आणि ते आम्ही काम करतोय. नेत्यासकट, मुख्यमंत्र्यासकट, उपमुख्यमंत्र्यासकट, सगळ्या मंत्र्यांसकट आणि सर्व कार्यकर्त्यांसकट आम्ही सर्व फील्डवर काम करणारे लोक आहोत, ग्रासरूटचे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आम्ही Mahayuti ला आज त्यांनी दुसऱ्याच्या घरात डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःचं काय जळतंय ते पाहावं. आणि आज जे काय त्यांचं तीन Mahavikas Aghadi, तीन तिगाडा आणि काम बिगाडा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. दोन प्रादेशिक पक्ष, दोन त्यांच्याकडे अजेंडा पण नाही आणि झेंडा पण नाही. अशा लोकांनी नॅशनल पार्टीची काय परिस्थिती केली आहे ती नॅशनल पार्टीची congress आहे, त्यांनी विचार करावा.
आज गडकरी साहेबांच्या प्रचारामध्ये तुम्ही
shivsena किती?